आज आपण अचूक प्रमाण व योग्य पद्धत वापरून वर्षभर टिकणारं लिंबाचं क्रश लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला लिंब लागणार आहेत. चांगली कागदी लिंब घ्यायची, डागाळलेली किंवा पडझडीची लिंब यासाठी वापरायची नाहीत. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं, यासोबतच यामध्ये मीठ घालायचं आणि दहा मिनटं हे असेच लिंब पाण्यामध्ये ठेवायचे. दहा मिनिटानंतर याला स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचं आणि एका कपड्याने याला चांगलं पुसून घ्यायचं, कोरडं करून घ्यायचं, त्याला पाणी अजिबात राहू द्यायचं नाही. आता हे पुसून घेतलेले लिंब आपल्याला अशा पद्धतीने त्याच्या फोडी करायच्यात आणि त्यातलं सगळं बी काढून टाकायचं. लिंबामध्ये जर बी राहिलं तर त्याला कडसर चव लागते. आता हे एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊन मिक्सरला असं फिरवून घ्यायचं. आता अशा पद्धतीने फिरवून घेतल्यानंतर याला आपल्याला मोजून घ्यायचं. एका वाटीने, कपाने, कशाने घेऊ शकता. आता दीड वाटी एवढं हे भरलेलं आहे. त्यामध्ये इथे मी दोन वाटे एवढी साखर घालते. साखरेच्या ऐवजी गूळसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता एका स्टीलच्या कढईमध्ये घेतले, त्यामध्ये आणखी एक वाटी मी साखर घातली. दीड वाटी लिंबाच्या पल्पसाठी आपल्याला तीन वाट्या साखर किंवा गूळ घालायचे. यामध्ये मीठ घालायचे आणि याला चांगली एक तारी येईपर्यंत शिजवून घ्यायचे किंवा हे छान घट्ट होईपर्यंत शिजवायचं. आता यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड, मिरची पावडर घालून पुन्हा दोन तीन मिनिटं याला शिजवून घ्यायचं. गॅस बंद करायचा, याला गार करायचं आणि स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. हे लोणचं वर्षभर टिकतं, खराब होत नाही.